नमस्कार. आज आपण मॉर्गन हाऊसेल यांच्या द सायकॉलॉजी ऑफ मनी या पुस्तकातील काही खूपच आकर्षक कल्पनांवर सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि या पुस्तकाचा जो मूळ विचार आहे तोच खूप वेगळा आहे.
अगदी, की आर्थिक यश तुम्ही किती हुशार आहात यावर कमी आणि तुम्ही कसे वागता यावर जास्त अवलंबून असतं.
म्हणजे हे गणिताचं शास्त्र नाहीच.
नाही, हे वर्तणुकीचं शास्त्र आहे.
बरोबर. आणि याची सुरुवातच दोन म्हणजे एकदम टोकाच्या कथांनी होते, ज्या हा मुद्दा अधोरेखित करतात.
हो, त्या कथा तर अविश्वसनीय आहेत.
एकीकडे रोनाल्ड रीड नावाचा एक सामान्य माणूस होता. तो एका पेट्रोल पंपावर काम करायचा आणि एका दुकानात म्हणजे सफाई करायचा.
अगदी साधं आयुष्य.
हो, आणि त्याने आयुष्यभर काटकसर केली आणि शेअर बाजारात थोडी थोडी गुंतवणूक करत राहिला.
आणि त्याचा शेवट काय झाला? म्हणजे मृत्यूनंतर त्याच्या खात्यात 8 दशलक्ष डॉलर्स होते.
8 दशलक्ष! ही कथा ऐकून धक्काच बसतो, नाही का?
खरंच, म्हणजे कोणतंही मोठं आर्थिक ज्ञान नसताना केवळ साध्या सवयींनी माणूस इतकी संपत्ती जमवू शकतो यावर विश्वास बसत नाही.
आणि दुसऱ्या टोकाला एक अतिशय हुशार टेक्नॉलॉजी एक्झिक्युटिव्ह होता, हार्वर्डमधून MBA केलेला.
यशस्वी माणूस.
खूप यशस्वी. पण त्याला पैशांवर नियंत्रण ठेवता आलं नाही. तो मित्रांसोबत समुद्रात सोन्याची नाणी चक्क दगडांसारखी फेकायचा.
काय?
हो, आणि काही वर्षातच तो पूर्णपणे कंगाल झाला.
एकीकडे साधा सफाई कर्मचारी जो करोडपती झाला आणि दुसरीकडे हार्वर्डचा पदवीधर जो रस्त्यावर आला. या दोन कथाच पुस्तकाचं सार सांगतात, नाही का?
हो, यातूनच लेखकाचा मुख्य मुद्दा समोर येतो. पैशांसोबत यशस्वी होण्याचा संबंध तुमच्या बुद्धिमत्तेशी नाही.
तर तुमच्या वागणुकीशी आहे.
अगदी. आणि ही वागणूक शिकवणं खूप अवघड आहे, अगदी हुशार लोकांनाही.
म्हणजे एक हुशार व्यक्ती जो आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकत नाही, तो आर्थिक आपत्तीला आमंत्रण देऊ शकतो.
बरोबर. आणि या उलट एक सामान्य माणूस सुद्धा, ज्याला फारसं आर्थिक शिक्षण नाही, तो काही वर्तणुकीशी संबंधित कौशल्यांच्या जोरावर श्रीमंत होऊ शकतो.
चला तर मग याच वर्तणुकीच्या बाजूवर जरा बोलूया. आपण अनेकदा पाहतो की लोक पैशांबाबत विचित्र निर्णय घेतात.
हो.
आणि आपल्याला वाटतं की ते वेडे आहेत, पण लेखक म्हणतात की कोणीही वेडं नसतं. हा विचारच थोडा म्हणजे वेगळा वाटतो.
पण तो खूप महत्वाचा आहे, कारण प्रत्येकाचा पैशांसोबतचा अनुभव वेगळा असतो. आपलं आयुष्य, आपली आर्थिक परिस्थिती, आपण ज्या काळात वाढलो,
या सगळ्याचा आपल्या विचारांवर परिणाम होतो.
हो, खोलवर परिणाम होतो. लेखक एक जबरदस्त आकडेवारी देतात की तुमचा वैयक्तिक अनुभव जगात घडलेल्या घटनांच्या तुलनेत समजा 0.00000001%.
इतका कमी?
हो, पण जगाकडे पाहण्याचा तुमचा 80% दृष्टिकोन तोच ठरवतो.
वाव.
म्हणजे आपला दृष्टिकोन किती मर्यादित असतो याचीही जाणीव आहे. आपलं छोटंसं जगच आपल्याला पूर्ण सत्य वाटतं. याची काही उदाहरणं पुस्तकात दिली आहेत का? हो, खूप छान उदाहरणं आहेत. जसं की शेअर बाजाराचं घ्या.
1950 साली जन्मलेल्या व्यक्तीने आपल्या तरुणपणी शेअर बाजार स्थिर पाहिला, पण 1970 साली जन्मलेल्या व्यक्तीने तोच बाजार 10 पटीने वाढताना पाहिला. साहजिकच दोघांचे शेअर बाजाराबद्दलचे विचार आणि धोका पत्करण्याची क्षमता
पूर्णपणे वेगळी असणार.
हो, एकाला तो जुगार वाटेल तर दुसऱ्याला संपत्ती वाढवण्याचा राजमार्ग.
आणि महागाईचंही तसंच असेल, नाही का?
अगदी तसंच. 1960च्या दशकात जन्मलेल्या व्यक्तीने तरुणपणी प्रचंड महागाई अनुभवली. तेव्हा वस्तूंच्या किमती तिपटीने वाढल्या होत्या.
बापरे!
त्यांना पगाराची किंमत कमी होताना जाणवली. या उलट 1990 नंतर जन्मलेल्या व्यक्तीला महागाई म्हणजे काय याचा फारसा अनुभवच नाही.
त्यामुळे त्यांचे निर्णय वेगळे असणार.
हो, त्यामुळे एका पिढीसाठी कर्ज घेणं ही एक भयानक गोष्ट असू शकते, तर दुसऱ्या पिढीसाठी ती एक सामान्य गोष्ट असते. त्यांचे निर्णय त्यांच्या अनुभवांवर आधारित असतात, जे आपल्याला विचित्र वाटू शकतात.
पण त्यांच्यासाठी ते पूर्णपणे तर्कसंगत असतात.
अगदी.
म्हणजे जर लोकांचे निर्णय त्यांच्या मर्यादित अनुभवांवर आधारित असतील, तर याचा अर्थ असा होतो की यश किंवा अपयश ते पूर्णपणे त्यांच्या नियंत्रणात नसतं.
नाहीच.
यात नशिबाचाही मोठा वाटा असणार.
तुम्ही अगदी बरोबर मुद्द्याला हात घातला. लेखक म्हणतात की नशीब आणि धोका हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. प्रत्येक गोष्ट 100% आपल्या प्रयत्नांवर अवलंबून नसते, हे स्वीकारणं खूप महत्वाचं आहे.
याची सर्वात चांगली कथा आहे बिल गेट्स आणि त्यांचा मित्र केंट इव्हॅन्स यांची.
बिल गेट्स अशा एका शाळेत शिकले जिथे 1968 साली कॉम्प्युटर होता.
1968 साली?
हो, जगातल्या मोजक्या शाळांपैकी ती एक होती. हे त्यांचं वन इन अ मिलियन, म्हणजे 10 लाखात एक असं नशीब होतं.
वयाच्या 13व्या वर्षी प्रोग्रॅमिंगची संधी.
अविश्वसनीय.
<laughs> बरोबर. पण त्याच शाळेत त्यांचा एक मित्र होता, केंट इव्हॅन्स.
अच्छा, तो गेट्स इतकाच हुशार आणि महत्वाकांक्षी होता. दोघांनी मिळून मायक्रोसॉफ्टसारखी कंपनी सुरू करण्याचं स्वप्न पाहिलं होतं.
म्हणजे तो पण तितकाच हुशार होता.
हो, बिल गेट्स स्वतः म्हणतात की केंट त्यांच्या वर्गातील सर्वात हुशार विद्यार्थी होता. पण हायस्कूल पूर्ण होण्याआधीच एका गिर्यारोहण अपघातात त्याचा मृत्यू झाला.
अरे देवा!
हे त्याचं वन इन अ मिलियन दुर्दैव होतं.
हे ऐकून खूप वाईट वाटतं. म्हणजे एकाच संधीच्या ठिकाणी एकाच क्षमतेच्या दोन व्यक्ती, एकाला नशिबाने उचललं आणि दुसऱ्याला दुर्दैवाने संपवलं.
हो.
हे थोडं हंबलिंग आहे, नाही का? आपण आपल्या यशाचं सगळं श्रेय स्वतःच्या कष्टाला आणि हुशारीला देतो.
म्हणूनच लेखक म्हणतात की नशीब आणि धोका या दोन्ही गोष्टींचा आदर करायला हवा. आपण जेव्हा एखाद्या यशस्वी व्यक्तीकडे पाहतो, तेव्हा आपण फक्त त्याच्या कौशल्याकडे पाहतो.
नशिबाकडे नाही.
हो, आणि जेव्हा कोणी अयशस्वी होतं तेव्हा आपण त्याच्या चुका मोजतो, पण त्याच्या दुर्दैवाकडे दुर्लक्ष करतो.
खरंय.
यातून हेच शिकायला मिळतं की यश कधीही पूर्णपणे आपल्या कष्टाचं फळ नसतं.
आणि अपयश कधीही पूर्णपणे आपल्या चुकांमुळे येत नाही.
तर मग जर नशीब आणि धोका इतके मोठे घटक असतील, तर एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, थांबायचं कुठे?
बरोबर.
कारण सतत नशिबावर अवलंबून राहणं म्हणजे धोका वाढवणं. इथेच पुरेसं असण्याची भावना येते, नाही का?
अगदी बरोबर. ही एक अशी गोष्ट आहे जिच्या अभावामुळे मोठमोठे लोकही स्वतःला बर्बाद करतात. ती गोष्ट म्हणजे पुरेसं, इनफ असण्याची भावना.
यासाठी लेखक कर्ट वॉनेगट आणि जोसेफ हेलर यांची एक गोष्ट सांगतात, जी मला खूप आवडली.
ती पार्टीवाली गोष्ट ना?
हो. एका अब्जाधीशाच्या पार्टीत वॉनेगट हेलरला म्हणतात की आपल्या यजमानाने एका दिवसात तुझ्या कॅच 22 या प्रसिद्ध कादंबरीच्या एकूण कमाईपेक्षा जास्त पैसे कमवले आहेत.
त्यावर हेलर जे उत्तर देतात ते काय म्हणतात ते?
अप्रतिम आहे. ते म्हणतात, हो, पण माझ्याकडे असं काहीतरी आहे जे त्याच्याकडे कधीच नसेल.
आणि ते म्हणजे?
पुरेसं असण्याची भावना.
वा, सामाजिक तुलनेच्या खेळातून बाहेर पडण्याची ही एक सुंदर कला आहे.
पण 100 दशलक्ष डॉलर्स कमवलेल्या व्यक्तीला अजून हवं असतं यावर विश्वास बसत नाही. रजत गुप्ता यांचं उदाहरण घ्या, मॅकिन्सेचे सीईओ, 100 दशलक्ष डॉलर्सची संपत्ती.
त्यांना अजून काय हवं होतं?
तेच तर.
हीच तर खरी शोकांतिका आहे. त्यांना अजून हवं होतं कारण ते स्वतःची तुलना त्यांच्यापेक्षा श्रीमंत लोकांशी करत होते. ते अब्जाधीश बनण्याचं स्वप्न पाहत होते.
आणि त्या हव्यासापोटी
त्या हव्यासापोटी त्यांनी इन्सायडर ट्रेडिंग केलं आणि तुरुंगात गेले. त्यांनी आपली प्रतिष्ठा, स्वातंत्र्य असलेलं सगळं काही गमावलं.
बर्नी मॅडॉफचंही तेच झालं.
हो, त्याच्या कायदेशीर व्यवसाय त्याला कोट्यावधी डॉलर्स कमावून देत होता. तरीही त्याने इतिहासातील सर्वात मोठी पोन्झी स्कीम चालवली, कारण त्याला पुरेसं कधीच वाटलं नाही.
यातला धडा खूपच स्पष्ट आणि शक्तिशाली आहे.
कोणता?
तुमच्याकडे जे आहे आणि ज्याची तुम्हाला गरज आहे ते अशा गोष्टीसाठी धोक्यात घालू नका जी तुमच्याकडे नाही आणि ज्याची तुम्हाला गरजही नाही.
अगदी बरोबर. आणि हेच आपल्याला पुढच्या महत्वाच्या मुद्द्याकडे घेऊन जातं. श्रीमंत होणं आणि श्रीमंत राहणं.
या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
पूर्णपणे वेगळ्या. श्रीमंत होण्याचे हजारो मार्ग आहेत, पण श्रीमंत राहण्याचा एकच मार्ग आहे, टिकून राहणं, सर्व्हायवल.
हे खूप रंजक आहे. म्हणजे श्रीमंत होण्यासाठी धोका पत्करावा लागतो, आशावादी राहावं लागतं.
हो.
पण श्रीमंत राहण्यासाठी याच्या उलट गोष्टी लागतात, जसं की नम्रता आणि भीती की जे कमावलं आहे ते तितक्याच वेगाने गमावू शकता.
अगदी. वॉरन बफे यांचं उदाहरण घ्या. सगळे म्हणतात की ते एक उत्तम गुंतवणूकदार आहेत.
आहेतच.
पण त्यांचं खरं रहस्य वेळ आहे. त्यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून गुंतवणूक सुरू केली.
त्यांच्या 84.5 अब्ज डॉलरच्या संपत्तीपैकी 81.5 अब्ज डॉलर्स.
त्यांनी वयाच्या 65 वर्षानंतर कमावले आहेत.
विचार करा.
म्हणजे त्यांचं खरं कौशल्य हे बाजारात इतकी वर्ष टिकून राहणं हे आहे.
हो, हे चक्रवाढ व्याजाचं कंपाऊंडिंगचं उत्तम उदाहरण आहे. पण चक्रवाढ तेव्हाच काम करतं जेव्हा तुम्ही त्याला काम करण्यासाठी पुरेसा वेळ देता.
आणि वेळ तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही बाजारात टिकून राहता.
बरोबर. जेसी लिव्हरमोर नावाचा एक ट्रेडर होता. तो 1929च्या महामंदीत प्रचंड श्रीमंत झाला होता. हुशार होता तो. पण तो टिकू शकला नाही. त्याने अति आत्मविश्वासामुळे मोठ्या मोठ्या बेट्स लावल्या, सगळं गमावलं आणि शेवटी आत्महत्या केली. तो श्रीमंत झाला, पण श्रीमंत राहू शकला नाही.
तर बफे यांचं यश हे फक्त चांगल्या निवडीमुळे नाही, तर वाईट काळातही बाजारातून बाहेर न पडल्यामुळे आहे. ते टिकून राहिले.
बरोबर. बफे यांनी कर्ज घेणं टाळलं. ते कधीही घाबरून विकायला गेले नाहीत. त्यांनी स्वतःची प्रतिष्ठा कधी डागाळू दिली नाही. ते टिकून राहिले.
आणि त्यामुळेच चक्रवाढ व्याजाला त्याचा चमत्कार दाखवण्याची संधी मिळाली.
अगदी.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? आपण हे सगळं का करतोय? पैसे का कमवतोय? फक्त महागड्या वस्तू घेण्यासाठी?
हाच तर प्रश्न आहे.
मला वाटतं जेव्हा आपण एखादी महागडी गाडी पाहतो तेव्हा आपण खरंच त्या चालवणाऱ्या व्यक्तीचं कौतुक करतो की त्या गाडीचं? लेखक याबद्दल एका मनोरंजक विरोधाभासावर बोलतात, नाही का?
हो, त्याला ते man in the car paradox म्हणतात.
काय आहे तो पॅराडॉक्स?
गंमत अशी आहे की जेव्हा आपण रस्त्यावर एखादी फेरारी पाहतो तेव्हा आपण त्या गाडीच्या मालकाचा विचार करत नाही.
नाही करत.
नाही, आपण विचार करतो की जर माझ्याकडे ही गाडी असती तर लोक माझं किती कौतुक करतील. म्हणजे आपण इतरांकडून आदर आणि कौतुक मिळवण्यासाठी संपत्तीचा वापर करतो, पण लोक आपल्या संपत्तीकडे पाहून स्वतःसाठी तशी स्वप्न पाहू लागतात. ते आपल्याकडे पाहतच नाहीत.
हे तर खूपच विचित्र आहे. म्हणजे आपण ज्यांच्यासाठी हे सगळं करतोय ते आपल्याकडे लक्षही देत नाहीत.
बरोबर.
इथेच श्रीमंत आणि धनवान यातला फरक महत्वाचा ठरतो, बरोबर?
अगदी. श्रीमंत म्हणजे तुमचं सध्याचं उत्पन्न. जी व्यक्ती महागडी गाडी चालवते ती श्रीमंत असू शकते. ही संपत्ती दिसते. पण धनवान म्हणजे ती संपत्ती जी तुम्ही खर्च केलेली नाही, जी दिसत नाही.
जी बँकेत किंवा गुंतवणुकीत पडून असते.
हो, धनवान असणं म्हणजे न खर्च केलेलं उत्पन्न, म्हणजे संपत्ती, म्हणजे ते महागडे दागिने जे विकत घेतले नाहीत, ती गाडी जी खरेदी केली नाही. हे समजायला थोडं अवघड आहे.
पण ही न खर्च केलेली संपत्तीच तुम्हाला खरं स्वातंत्र्य देते. हीच तुम्हाला पर्याय आणि लवचिकता देते. हीच ती शक्ती आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेऊ देते.
आणि पैसा विकत घेऊ शकणारी सर्वात मौल्यवान गोष्ट हीच आहे, स्वातंत्र्य.
बरोबर.
तुमच्या वेळेवर तुमचं नियंत्रण असणं.
मला वाटतं हेच या पुस्तकाचं सर्वात मोठं सार आहे. हो, मानसशास्त्रज्ञ अँगस कॅम्बेल यांनी अनेक वर्ष आनंदावर संशोधन केलं आणि त्यांच्या संशोधनाचा निष्कर्ष असा आहे की आपल्या जीवनावर आपलं नियंत्रण आहे ही भावना आनंदाचा सर्वात मोठा आणि खात्रीशीर स्रोत आहे.
पगारापेक्षा, घराच्या आकारापेक्षा किंवा नोकरीच्या प्रतिष्ठेपेक्षाही जास्त.
हो, त्या सगळ्यापेक्षा जास्त.
म्हणजे आपल्या मर्जीप्रमाणे, आपल्या वेळेनुसार आपल्याला हवं ते काम करण्याची क्षमता हेच खरं सुख आहे.
अगदी. जेव्हा तुम्ही पैसे वाचवता तेव्हा तुम्ही केवळ पैसे वाचवत नाही, तर तुमच्या भविष्यातील वेळेवर नियंत्रण मिळवत असता.
कसं काय?
समजा आजारी असताना कामावरून सुट्टी घेण्याची क्षमता किंवा तुम्हाला काढून टाकल्यावर चांगली नोकरी मिळेपर्यंत थांबण्याची आर्थिक ताकद.
किंवा कमी पगाराची पण जास्त समाधानाची नोकरी निवडण्याचं स्वातंत्र्य.
बरोबर. हेच पैशाचं खरं फळ आहे. हे तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या ड्रायव्हर सीटवर बसवते.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, पैशाबद्दल विचार करणे म्हणजे फक्त आकडेमोड करणे आणि गुंतवणूक करणे नाही.
नाही, अजिबात नाही.
तर आपली वागणूक, आपल्या भावना, आपल्या मर्यादा आणि आपल्याला खऱ्या अर्थाने कशातून आनंद मिळतो हे समजून घेणे आहे.
आपण पाहिलं की आपले अनुभव आपला दृष्टिकोन कसा घडवतात आणि त्यामुळे वेडं कोणीच नसतं. आपण पाहिलं की नशीब आणि धोका कसे एकत्र काम करतात, त्यामुळे नम्रता किती महत्वाची आहे.
पुरेसं असण्याची भावना कशी आपल्याला विनाशापासून वाचवते हेही पाहिलं.
आणि संपत्तीचं खरं मूल्य महागड्या वस्तू दाखवण्यात नाही, तर आपल्या वेळेवर नियंत्रण मिळवण्यात आहे.
जाता जाता एक विचार सोडून जातो. या पुस्तकात लेखक म्हणतात की बचत म्हणजे तुमचा अहंकार आणि तुमचं उत्पन्न यांच्यातील अंतर. जर हे खरं असेल तर आपण नेहमी आपलं उत्पन्न कसं वाढवावं हा प्रश्न विचारतो, पण त्याऐवजी आपली नम्रता कशी वाढवावी किंवा आपल्या गरजा कशा कमी कराव्यात हा प्रश्न अधिक शक्तिशाली ठरू शकतो.
म्हणजे अहंकार कमी केला की बचत आपोआप वाढेल.
बरोबर. एखाद्याच्या आर्थिक नियोजनाचा केंद्रबिंदू जर हा विचार बनला तर काय बदल घडू शकेल?